फॅमिली, आज बनवूया आपण पत्तागोबी. आपण एकदम साध्या पद्ध पद्धतीने पत्तागोबी करणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, हिरव्या मिरच्या, मोहरी, अद्रक लसूण कुटून घेतला, जिरे आणि कढीपत्ता आणि शेंगदाणे. तेल तापलेलं आहे, त्याच्यात टाकू आपण मोहरी, जिरे, हिरव्या मिरच्या, अद्रक लसूण आणि कढीपत्ता. एकदम साध्या पद्धतीने पद्धतीने आपण पत्तागोबी करत आहोत. टाकूया थोडीशी. टाकूया अद्रक लसणाचं कूट टाकूया. तर वाफेवरच होती गोबी. बघा, बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे. फक्त फ्राय केली बरं का मी. झाली का नाही सुंदर? कुणा कोणाला आवडली कमेंट करून सांगा. खूप छान लागते अशी भाजी, माहिती आहे का? एकदम सोपी, जास्त मसाले नाही, काय नाही, बरोबर आहे का नाही? रोजच्या भाज्या माझ्या लाल मिरचीच्या असतात. आज मी एकदम साध्या पद्धतीने पत्तागोबी करून दाखवली आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा पण कशी झाली ते.